तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितलं नाही मी तर बघितलं नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने स्वप्नील राहणे स्वप्नील राहणे पुढे कृपा करून आपण या ठिकाणी समाधी परिसरात परें समोरच्या झाडाखाली आपल्या लिंबाच्या झाडापाशी एकत्र यायचे स्वप्नील राहणे हे आपले पूर्वज होते आणि हे आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज सर्व शंभरांना पाहिजे नावाऱ्यामध्ये जाणार असाल कृपा करून रागेत जायचंय दुर्दैवी असेल कृपा करून एका बाजूने द्या त्यांची वारंवार खट्टा गावएल म्हणजे गलिच्छ त्यांच्यावर संपूर्ण आयुष्य स्वतःच्या आज तीच तेच लोक तो समाज हा समाज आता एवढा विकृत झालाय का आणि युगो पुरुषांचं साठी आवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या युगपुरुषामुळं जे महापुरुष जन्माला आले अनेक झाले त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज राजमाताजीचं अनेकदा मी सांगून सुद्धा निकतेशे माझं मत नाही सर्वांचं मत आहे इथं अगोदरच व्हायला पाहिजे होत कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसती सांगितलं होतं की मोकोका सरकार जो कायदा आहे कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षा लागू झाली पाहिजे असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही मगकावचा केला अट्रॉसिटीज अॅक्ट केला सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं पण सर्व पक्ष ह्या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतं आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही अजून वेळ गेली नाही का त्यांना त्यांचा आव्हान व्हावा असं लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का मला तर वाटत नाही पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना कायदा पारित केला अस्तित्वात आणलं पाहिजे तर लोक हे संपूर्ण सगळं थांबणार आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याची त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातून संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी आधारस्तंभ संभाजी काय बोलायचं आधारस्तंभ ज्या युग पुरुषांमुळे महापुरुष जन्माला आले त्यांच्या तत् अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आले पण साध एक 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 अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक स्मारकासाठी एक रुपया सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे तिची तरतूद करण्यात आलेली नाही समुद्रातलं स्मारक रखडलं ना एक मिनिट त्याला तरतूद मला बोल्याचं आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना युगो पुरुष आणि शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला नाही पण त्यांच्या मुळ हे महापुरुष जन्माला आले त्यांचा मात्र शासन मान्य इतिहास प्रकाशित झाला चांगलाय पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना जो जे मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष सकाळी ज्वालापात्र होतो असतो तेव्हापात्र कृपा करून यात्रेच ज्वालापात्र आपण या ठिकाणी अशी घोषणा नाही तर त्यावेळेस त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम बुद्रुक या ठिकाणी ज्वालापात्र आपल्या पैसे असेल कृपा करून दादापाशी समितीच्या समोर आणून द्यायचे तर मुंबई सारख्या ठिकाणी मोठ जोडी जागा आहे मोठं आंतरराष्ट्रीय तिथं स्मारक शिवाजी महाराजांचं हे झालंच पाहिजे आणि का होऊ नये प्रवेशद्वारावरती त्याचबरोबर पुरुष मंडळीने विनंती असेल आपण एका बाजूला महिलांसाठी जागा ठेवावी राजधानी पुरुष मंडळीने विनंती असेल कृपा करून आपण एका बाजूने महिलांसाठी जागा ठेवावी असेल महिला रांगेमध्ये उभे आहेत आपण मनाचा वापर करू नका असे संपूर्ण जे किल्ले आहेत एकशे स्वराज्य म्हणजे रामायण सर्किट तसं सर बुद्ध सर्किट त्या धर्तीवरती एकशे स्वराज्य सर्किट स्थापन केलं पाहिजे ते सुद्धा नाही लोकांपर्यंत पर्यंत काम गटविकास अधिकारी निर्माण साहेब अलीकडे आपण जे पाहतो मायग्रेशन शहरामध्ये त्यांच्या गावांमध्ये नोंद घ्यायची आणि शासन मान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं एखादा असतो कलाकार असतात अलीकडे तर भरपूर कलाकार आहेत कादंबऱ्या लिहित ही माझी कल्पना होती तुझी कल्पना आम्हाला करायची काय त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का नाही आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो ती लोक घेतात वास्तविक सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्ड संपूर्ण इतिहासकार पाहिजे स्क्रिप्ट जे कोण हे जे बनवतात हे त्यांच्याकडे जाऊ दे आहेत त्यांनी दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी समाजावर करायचंय दर्शन घ्यायचंय त्यांनी रांगेतच त्या ठिकाणी जायचंय आहे छत्रपती शिवाजी काळजी घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात लांब भक्त आले आहेत आपण रात्री निघलेला आहात त्यामुळं आमचा या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपण महाप्रसादाचं सेवनही करायचं आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ज्यांना रक्तदान करायचं आहे तेही रक्तदान या ठिकाणी चालू आहे थोड्याच वेळ त्या ठिकाणी शासकीय पूजेला प्रारंभ होत आहे सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेब पुणे ग्रामीणचे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहतील निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं आहे कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य यांचं बेचलं का असं आहे का सर्व शंभर त्यांनी केलेला या दिवशी एक संकल्प जोडला होता तो संकल्प ऑफ पवित्र तुळशीचे बाळ अर्पण करणारी आपण सर्व पूर्ण होऊ शकला आजच्या दिवसापासून पुढच्या आमंशा करणार या ठिकाणी पवित्र तुळशीचे बाळ आपण थोडी नोंद घ्यायची माल नावाची बोलून बरोबर समोरच्या बाजूला कायदा पारित आपलं नाव नोंदणी करून आपण घ्यायची महाराजांना देऊन आपण वारकरी इच्छा असेल त्या या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायचे हे संपूर्ण जे विकृत जी विकृतपणा भिकुर, जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत वर्षभर चालणारी नित्यपूजा त्या नित्यपूजेसाठी त्यांना कोणाला आपल्याला नाव द्यायचं असेल तर त्याची करून समाधी परिसराच्या समोरच्या बाजूला त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील त्यांच्याकडे आपलं नाव मेन मागण्या अजून काय मागण्या त्याच की या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐवजी काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भाने प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची मला एक सांगा हा जर मुद्दा हा जो कायदा जर बनवला रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही मुद्दा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या वाघ्या वाग्या कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज कुठला वाघ आहे समाधीबद्दल समाजी एक लक्षात घ्या त्यात आता अनेक विद्वत्त विद्वत्ता त्यांची त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मग ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या का हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते आ, हे सगळे मुद्दे दरवर्षीचे आता कृतीत येत नाही आ... माझं म्हणणं की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराज, महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्या पक्षाचे खासदार आहेत मुख्यमंत्री आहेत तुम्ही जाऊन त्यांच्याशी वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं तो ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं पण म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का हे सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे संसदेच्या संदर्भात काही मागणी करणार अमित शहाकडे सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगडं ज्यांना महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात आलं पाहिजे जसं मोकोकाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत त्याच्यात काय हात कोणी पकडलाय त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण होत आहे स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत गेली जर कदाचित ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पाठवून द्या त्याचं उदातीकरण करण्या फार काही मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते माझ्या महाराजांचं शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि त्याच पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही माझा बोललोच आहे ना